विवाहप्रसाद कुटुंब भेट सोहळा.
या संपूर्ण सोहळ्याचं फी स्ट्रक्चर नक्की कसं असेल?
सांगते. मुलगा किंवा मुलगी असेल रुपये तीन हजार प्रत्येकी. आई वडील, नातेवाईक यांच्यासाठी रुपये दोन हजार प्रत्येकी. आणि कुटुंब पॅकेज म्हणजे ज्याच्यात तीन जण येतात त्यांच्यासाठी फक्त सात हजार रुपये.
म्हणजे मला यावर अजून एक प्रश्न आहे की समजा जर आम्ही स्वतंत्र भेटींचा विचार केला तर?
हे बघ, तुम्ही जर स्वतंत्र भेटींचा विचार केलात तर त्या प्रत्येक भेटीसाठी प्रवास, नाश्ता, जेवण आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लागणारा वेळ हा वाया जातो. आता या प्रत्येक भेटीसाठी सरासरी खर्च जर काढला तर तो साधारण तीन हजार पाचशे रुपये प्रति भेट असा येतो. आता या पंधरा भेटींसाठी तुम्ही जर का एकूण खर्च बघितलात तर तो साधारण पन्नास हजार ते सत्तर हजारापेक्षा जास्त येऊ शकतो.
बावन्न ते सत्तर हजार रुपये. नाही, हा आकडा नक्कीच खूप जास्त आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, यासाठी लागणारा वेळ. समजा जर का पंधरा दिवसांनी एक भेट घेतली तर या पंधरा भेटी पूर्ण व्हायला जवळपास सात ते आठ महिने लागतील. आणि या काळात योग्य मुलगा किंवा मुलगी यांचं दुसरीकडेही लग्न ठरू शकतं. आणि याचबरोबर याचे तोटे आणि त्रासही आहेत, जसं वारंवार प्रवासाचा थकवा, वेळापत्रक जुळवण्याची अडचण, योग्य जागा शोधण्याचा त्रास, गोपनीयतेचा अभाव, ओळखीही कमी आणि संधीही कमी. आणि म्हणूनच विवाहप्रसादचे काही फायदे आहेत, जसं की आमची फी ही अत्यंत वाजवी म्हणजे फक्त रुपये सात हजार आहे. एका दिवशी पंधरा म्युच्युअल मॅचेसची प्रत्यक्ष भेट होणार. प्रशस्त लॉन, हॉल, स्वतंत्र टेबलावर आरामशीर चर्चा, संपूर्ण नियोजन आणि अचूक वेळेचे स्लॉट, सोबतच रुचकर जेवण, सुरक्षित पार्किंग आणि संपूर्ण गोपनीयता. मग आता विचार कसला करताय? लिमिटेड सीट्स आहेत, लवकर रजिस्ट्रेशन करा आणि या संधीचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी संपर्क W W W dot Vivahprasad meet dot com, helpline number eight four five nine four eight one double zero two. Vivahprasad, नाती जुळवण्याची नवी पद्धत.